नमस्कार. आज पुन्हा मी फ्लॅटधारक या चॅनलद्वारे आपणासमोर मागच्या व्हिडिओमध्ये काही बेसिक मुद्दे मी मांडले होते. आता पुढचा भाग या व्हिडिओमध्ये मी आपणासमोर मांडतो. तर फ्लॅट बुक करताना आपल्याला विविध प्रकारच्या योजना दाखवल्या जातात, ॲम्युनिटीज दाखवल्या जातात. सांगितलं जातं की टाऊन प्लॅनिंग 100% टाऊन प्लॅनिंगचा सँक्शन आहे, PMRDAचा सँक्शन आहे किंवा त्या त्या एरियामध्ये जे काही प्राधिकरण असेल त्या प्राधिकरणाच्या संमतीनं आणि नियमांच्या अधीन राहून हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. अशा पद्धतीचं एक आमिष किंवा खोटी माहिती विकसकांकडून दिली जाते. बऱ्याच विकसक, सगळे नाही. आणि मग असे फसवणूक करणारे विकसक करतात काय? सुरुवातीला डॉक्युमेंट व्यवस्थितपणे आपल्यासमोर मांडतात. त्यांनी एकतर लोकल त्या एरियातले, ज्या ठिकाणी डेव्हलप करायचे त्या एरियातले जमीन स्वतःची असणारे काही जमीन मालकही विकसक म्हणून समाजासमोर आलेले आहेत आणि काही प्रोफेशनल ज्यांनी शेतकऱ्यांच्या जमिनी विकत घेऊन डेव्हलपमेंट ॲग्रीमेंट करून मग त्या जमिनीवर डेव्हलप करण्यासाठी संबंधित प्राधिकरणाकडनं ज्या काही मंजुरी आवश्यक आहे त्या मंजुरी घेऊन येणे करून असे प्रकल्प सुरू केले आणि त्याच्या जाहिरातबाजी करून फसवणूक करण्याचा प्रयत्न केला. मग आता फ्लॅट बुक केला आणि प्रत्यक्ष फ्लॅटचा ताबा दिला. ताबा देताना देखील काही बिल्डरांनी काय केलं, अर्धवट कामं असतानाच ताबा दिला आणि शेवटची जी हप्त्याची रक्कम आहे लोनची ती मात्र बँकेकडनं काढून घेतली. बरं, बँकांनी पण काय केलं, फसवणूकच केली. फसवणूक करताना त्यांनी स्वतःचा हात मात्र शाबूत ठेवला.
शेवटची जी इन्स्टॉलमेंट आहे जी बिल्डरला द्यायची आहे, त्यावेळेला आपल्याकडनंच एक स्वयंघोषणापत्र, सेल्फ डिक्लेरेशन घेतलं की आम्हाला सगळं काम व्यवस्थित मिळाले आणि शेवटचा हप्ता बिल्डरला देण्यास आमची काही हरकत नाही. आणि मग त्याच आधारावर बँकांनी शेवटचा हप्ता जो आपल्या हक्काचा होता, जो बिल्डरला द्यायला नको होता, तो आपण बिल्डरला द्यायला बँकांना परमिशन देतो, ज्या बँकेमध्ये आपलं लोन आहे. आणि मग बिल्डरला संपूर्ण पैसे मिळाले की मग बिल्डर किंवा विकसक जे कोणी असतील ते मात्र त्यांना आपली गरज राहत नाही. मग ते आपलं काम आरामशीर चालू. काही बिल्डिंगमध्ये लिफ्ट न बसवणे, ज्या ॲम्युनिटीज दिलेल्या असतील त्या पूर्ण न करणे, किंवा सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे काय, पुन्हा प्लॅन रिवाईज करणे, ॲम्युनिटी स्पेस वापरणे, ओपन स्पेसचा वापर कमर्शियल वापरासाठी करणे, पुन्हा अनेक लोकांची फसवणूक करून त्यामध्ये गाळे काढणे, ते गाळे विकणे, अशा पद्धतीचं हे खूप मोठं रॅकेट राजकीय नेत्यांना हाताशी धरून हे विकसक करत आहे. बरं, हे विकसक म्हणजे कोण? तर बरेचसे विकसक हे राजनेत्यांचे पार्टनर्स आहेत, त्यांच्याकडं खूप ताकद आहे. मग सामान्य माणूस जो नोकरी धंद्याच्या निमित्ताने छोटे मोठे जे बिझनेस असतील त्याच्या निमित्ताने जो शहरामध्ये गावाकडून आलेला आहे, दुसऱ्या जिल्ह्यांतून आलेला असतो, दुसऱ्या राज्यातून परराज्यातून आलेला असतो, तो माणूस सहजासहजी या गोष्टींकडे लक्ष देत नाही. कारण ह्या फ्लॅट विकत घेण्यासाठी, प्लॉट विकत घेण्यासाठी 90% लोकांनी कर्ज केलेलं असतं. मग हे कर्जाचे हप्ते फेडण्यासाठी काम करायचं, कामावर लक्ष द्यायचं, आपली ड्युटी करायची की बिल्डरांशी किंवा या विकसकांशी भांडत राहायचं, हा सगळ्यात मोठा प्रश्न निर्माण होतो तो फ्लॅटधारकांसमोर किंवा प्लॉटधारकांसमोर. अशातच यांची एक पॉलिसी आहे विकसकांची. समजा एखाद्या प्लॅनमध्ये 10 फ्लॅटची एक बिल्डिंग तयार करत असतील तर त्यातीलच एक दोघांना 1-2 लाख रुपये कमी करतात. एक दोघ जण त्यांच्यातले मित्र असतात, कुणीतरी नातेवाईक असतो आणि मग त्याला थोडंसं जास्त काम फ्लॅटमध्ये 50-60 हजाराचं करून देतात आणि मग याच्यामध्येच 2-3 वर्ष निघून जातात आणि मग त्या 10 जणांमध्ये युनिटी होतच नाही.
जेव्हा त्यांना जाग आलेली असते तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. आता वेळ निघून जाते म्हणजे काय होतं नेमकं, तोपर्यंत ते विकसक पुन्हा प्लॅन रिवाईज करून नवीन बांधकाम करून मोकळे झालेले असते. नवीन बांधकामही करतात, TDR वापरतात, FSI देखील वापरतात आणि मग शेवटी काही बिल्डर तर सोसायटी फॉर्मेशनच्या आधीच सोसायटीचा मेंटेनन्स देखील फ्लॅटधारकांकडनं वसूल करत असतात. त्याला आपली अज्ञानता म्हणायचं की आपल्यामध्ये असणारी फूट सोसायटीच्या फ्लॅटधारकांमध्ये, याचा गैरफायदा घेऊन पुढचा माणूस, म्हणजे बिल्डर आपला गैरफायदा घेत असतो. आपलेच पैसे, हक्क, अधिकार नसताना देखील आपल्याकडनं सोसायटीला, त्या बिल्डिंगला मेंटेनन्सला येणारा खर्च वसूल करत असतो. आणि सोसायटी फॉर्मेशन होण्याच्या आधी ही अतिशय दुःखद गोष्ट आहे. जोपर्यंत सोसायटी फॉर्मेशन होत नाही, संपूर्ण कंप्लीशन करून देत नाही, तोपर्यंत बिल्डरला एकही रुपया मेंटेनन्सच्या रूपाने कोणी फ्लॅट धारकाने दिला नाही पाहिजे. किंवा बिल्डरची चमचागिरी करणारे 4-2 सोसायटीतलेच काही पुढारी किंवा नेतृत्व करणारे लोक, डुप्लिकेट लोकही तयार होतात आणि मग त्यांना हाताशी धरून बिल्डर सोसायटीत मेंटेनन्स जमा करणे, तुमच्या सह्या घेणे, विविध मीटिंगच्या मीटिंग दाखवून, अशा मीटिंग ज्या सोसायटीज तुमची स्थापन झाली नाही तर मग ती मीटिंग कसली आणि मग सह्या कशाला? तर ह्या सह्यांचा गैरवापर हा बिल्डर लोक प्लॅन रिवाईज करण्यासाठी करतात. आणि मग आपण विचार करतो की अरे आपण तर परमिशन दिलीच नाही कधी, आणि मग रिवाईज प्लॅन केला कसा? प्रशासनातील जे अधिकारी, मोठे मोठे अधिकारी हे मॅनेज झालेले असतात. अगदी कायद्यांना पायदळी तोडून ते परमिशन देतात, प्लॅन रिवाईज करून देतात. यामध्ये फ्लॅट धारकाचा, सामान्य माणसाचा कुणालाही विचार करायला वेळ नसतो. बरं, यामध्ये चूक कुणाची?
तसं पाहायला गेलं तर चूक जरी बिल्डरची, त्या अधिकाऱ्यांची असली तरी सर्वांना माहिती आहे, समाजामध्ये प्रत्येकजण आपला आपला प्रॉफिट, फायदा, जास्तीत जास्त नफा कसा होईल या दृष्टीने कार्य करत असतो. विविध नियम गव्हर्नमेंटने बनवलेत खूप काही फ्लॅटधारकांच्या, सामान्य माणसाच्या हिताचे. पण आपण जागरूक ग्राहक का बनत नाही? आपल्या हक्कासाठी का भांडत नाही? आणि आपल्या हक्कासाठी भांडताना आपण आपल्यामध्ये एकी का करत नाही? आणि त्याचाच फायदा हे लोक घेतात. आणि जेव्हा आपल्याला जाग येते तेव्हा मात्र उशीर झालेला असतो. काय करणार मग अशा वेळेला? सर्वात आधी काय करायला पाहिजे? आपल्या सर्व फ्लॅटधारकांशी संपर्क केला पाहिजे, सर्वांची चांगले संबंध ठेवले पाहिजे, लोकांना आपल्यावर झालेल्या अन्यायाविषयी जागरूक केलं पाहिजे. आपल्याशी कसा धोका विकसक किंवा बिल्डर करत आहे याविषयी माहिती लोकांपर्यंत आपण पोचवली पाहिजे. आणि कुणीतरी इथे भगतसिंग व्हायची गरज आहे, कुणीतरी पुढाकार घेतलाच पाहिजे. बरं, असं नाही की भगतसिंग म्हणजे फासावरच जायचं आहे तुम्हाला. कायदा आहे, कायद्याच्या मार्गाने लढा. प्रत्येक ठिकाणी कोर्टातच जायला लागतं अशातला काही भाग नाही. आपल्या प्लॅनच्या संदर्भातील संपूर्ण डॉक्युमेंट आपल्याकडे, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही RTI टाका. समजा मी पुणे जिल्ह्यामध्ये माझा फ्लॅट आहे, पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात, तर त्या ठिकाणी ज्या योजना आहेत, प्रकल्प आहेत, त्याच्यासाठी परमिशनसाठी PMRDAची परमिशन लागते, टाउन प्लॅनिंगची लागते त्यांच्याकडं. मग ह्या परमिशन बिल्डरनी कशा काढल्या त्याच्यासाठी RTI टाका. मग कसे सँक्शन झाले प्लॅन, प्रांत ऑफिसला जे SDM आहेत त्यांच्या ऑफिसमध्ये RTI टाका. ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतमध्ये जे ग्रामसेवक आहे त्यांच्या नावाने RTI द्या. नगर परिषद असेल तर नगर परिषदेकडे द्या. संपूर्ण RTI टाकून आपल्या प्लॅन जो प्रकल्प आहे त्याच्याविषयी संपूर्ण माहिती घ्या. आणि मग तुम्हाला समजत नसेल तर त्याची माहिती एखाद्या वकिलाला त्याची फीस देऊन, ॲडव्होकेटला फी देऊन किंवा तुमच्या ओळखीचा असेल त्यांना तुमची समस्या समजावून सांगून तुमच्या सोसायटीतील, तुमच्या प्लॅनमधील जे फ्लॅटधारक आहे त्यांना एकत्र करून त्यांच्यासमोर मांडा की आपल्याकडे असे असे पेपर आहेत आणि ह्या पेपरमध्ये संपूर्णपणे आपल्याशी धोका झालेला आहे, आपली फसवणूक झालेली आहे, हे निश्चित करा. हे निश्चित करण्यासाठी आपल्याला RTI, आपले असणारे डॉक्युमेंट आपल्याजवळ असले पाहिजेत. मग हे डॉक्युमेंट एकत्र झाल्यानंतर एखाद्या ॲडव्होकेट समजा असं वाटत असेल की तो आपल्याला योग्य माहिती देत नाही, तुम्ही अजून दुसऱ्या एखाद्या ॲडव्होकेटकडून जे स्पेशलिस्ट आहेत अशा क्षेत्रामध्ये त्यांच्याकडनं सल्ला घेऊ शकता. त्यांची फी द्या जी काय असेल, 1 तास 2 तास तुम्ही ते डॉक्युमेंट चेक करण्यासाठी किंवा जे तुमच्या सोसायटीतल्या लोकांना समजावून सांगण्यासाठी त्यांनी वेळ दिलेला आहे त्यांचा मोबदला द्या, व्यवस्थितपणे माहिती घ्या. म्हणजे निश्चितपणे सोसायटीतील त्या फ्लॅट धारकांच्या लक्षात येईल की हा अरे बाबा आपल्याशी फसवणूक झालेली आहे. आणि मग त्याच्यावर पर्याय काय? आता पर्याय सांगणाऱ्या अनेक संस्था प्रत्येक जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, मुंबईत, पुण्यात, मोठमोठ्या शहरांमध्ये उपलब्ध आहेत. त्या त्यांचं कमिशन घेऊन जे काय असेल त्या पद्धतीने सोसायट्या फॉर्मेशन करून देतात, विविध कामं करतात, कन्व्हेन्स डीडची कामं करतात, डीम कन्व्हेन्स डीडची कामं करतात. आता डीम कन्व्हेन्स किंवा कन्व्हेन्स डीड काय याविषयी माहिती देणार आहे मी, पण नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याचा सेपरेट व्हिडिओ बनवून तुम्हाला माहिती देईन. पण ह्या सगळं सोसायटीच्या संदर्भात ह्या नियमांची माहिती असणारी त्यांची एक टीम असते, विविध फर्म काम करत आहेत. आता मी कोणत्या फर्मचं नाव घेत नाही, कारण मग त्यातून मी कोणाच्या फर्मचा काय प्रचार करतो की काय असे वाटेल. तुम्ही शोधू शकता सोसायटी फॉर्मेशन किंवा जे काही तुमचे हक्क मिळवून देण्यासाठी अनेक फर्म मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. ते अगदी काही इमानदारीनं काम करतात किंवा नाही. पुढच्याची किती इमानदारी हे त्या माणसावर अवलंबून नाही. तुमचं काम दिल्यानंतर तुम्ही किती इमानदारीने स्वतःहून आपण दिलेल्या कामाविषयी जागरूक आहोत, त्याचा फॉलोअप किती घेत आहोत, याच्यावर पुढच्याची इमानदारी अवलंबून असते. मग आपण पुढच्याला बेईमानी करायची किती संधी देतो आणि पुढच्याला बेईमानी करण्याची संधी का मिळते? आपण आपल्या कर्तव्याशी बेईमानी करतो तेव्हाच पुढच्याला बेईमानी करायची संधी मिळते, एवढं मात्र लक्षात ठेवा.
म्हणून जे काही सोसायटीच्या संदर्भातली आपली कामं असतील, फ्लॅटच्या संदर्भातली अडचणी असतील, विविध फर्म आहेत मार्केटमध्ये काम करणारे, त्यांच्याकडनं माहिती घेऊ शकता. त्यांच्याकडे टीम असते, वकील असतात, आर्किटेक्टर असतात, RTI कार्यकर्ते असतात, हे सगळं काही काम करून देत असतात. त्यामध्ये तुम्ही कोटेशन घ्या विविध फर्मकडून, त्यांच्याकडनं काय काम करून देणार ते त्याच्याविषयी माहिती घ्या, त्यांच्याशी प्रॉपर ॲग्रीमेंट करा, सोसायटी फॉर्मेशन करा. सोसायटी फॉर्मेशन झाल्यानंतर लवकरात लवकर आपली जागा नावावर करून घ्या, ज्या जागेवर आपली बिल्डिंग उभी. मग त्या जागा नावावर करण्यालाच आपण कन्व्हेन्स डीड म्हणतो. थोडक्यात ते सेल डीडच असते, सेल डीडलाच कन्व्हेन्स डीड असं म्हणतात, पण त्या कन्व्हेन्स डीडमध्ये बिल्डर आपल्यासोबत असतात. आणि दुसरी पद्धत आहे जमीन नावावर करून घेण्याची, आणि ती म्हणजे डीम्ड कन्व्हेन्स. मग डीम्ड कन्व्हेन्समध्ये आपण काय करायचं असते? डीम्ड कन्व्हेन्समध्ये बिल्डरची किंवा त्या मूळ जमीन मालकांची आपल्याला काही गरज नसते. डीम्ड कन्व्हेन्समध्ये आपण आपले संपूर्ण डॉक्युमेंट जे सोसायटी फॉर्मेशनसाठी वापरलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट पुन्हा जमा करायचे असतात. सर्व सदनिकाधारक, फ्लॅटधारकांच्या इंडेक्स 2 ठराव असेल, बऱ्याच काही गोष्टी असेल, त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ बनवणारच आहे मी. तर ह्या सगळ्या गोष्टी फाईल आपली एखाद्या फर्मद्वारे किंवा एखाद्या वकिलाच्या माध्यमातून DDRकडे सबमिट केली जाते आणि मग DDR आपल्याला डीम्ड कन्व्हेन्स म्हणजे मानीव अभिहस्तांतरण, यामध्ये बिल्डरचीही आवश्यकता नाही आणि ज्या जागेवर सोसायटी बिल्डिंग उभी आपली त्या जागेच्या मूळ मालकाचीही आवश्यकता नाही. यांना नोटीस पाठवले जाते आणि या नोटीसमधून 2-3 तारखा पडतात, 4 तारखा पडतात आणि त्याच्यानंतर DDR या बिल्डर आणि शेतकऱ्यांच्या वतीनं ती बिल्डिंगची जागा जे काय प्लॅनमध्ये आपल्या हक्काची जागा आहे ती सोसायटीच्या नावे करण्यासाठी आदेश काढतात. एकतर्फा आदेश काढला जातो, तसा तो कायदाच.
आणि मग त्यांचा आदेश आल्यानंतर आपण रजिस्टर ऑफिसला जाऊन तो आदेश दाखवून सोसायटीचे जे कोणी पदाधिकारी असतील त्यांनी आवश्यक ती कागदपत्र, जे काही आपला फरक असेल टॅक्सचा, स्टॅम्प ड्युटीचा, तो भरून त्या ठिकाणी सेल डीड म्हणजेच जागा आपल्या नावावर करून घ्यायची. आणि मग तिथून आपली जागा नावावर करण्यासाठी त्या ठिकाणी रजिस्टर्ड होऊन जातं, जो आदेश DDR कडून आलेला आहे. आणि मग ते रजिस्टर्ड झालेले डॉक्युमेंट आपण संबंधित प्राधिकरणाकडे, जर ग्रामपंचायत असेल तर तलाट्यांकडे किंवा नगरपालिका असेल तर तिथले संबंधित त्या पदाचे अधिकारी जे असतील त्यांच्याकडे देऊन आपण त्याची नोंदणी करून घ्यायची. आपल्या प्रॉपर्टी कार्डवर आपल्या सोसायटीचं नाव येऊन जाईल. आणि जर ग्रामीण भाग असेल तर सातबाऱ्यावर, त्या सातबाऱ्यावर आपल्या सोसायटीचं पूर्ण हक्क आहे. धन्यवाद.